MAREGAON WARTA.
पांढरकवड्यामध्ये जागतिक फार्मासिस्ट दिवस मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी जागतिक फार्मासिस्ट निर्माता दिवस पांढरकवडा येथे मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. या दिनानिमित्ताने पांढरकवडा केमिस्ट असोसिएशनच्या वतीने उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा येथे फळ वाटप करण्यात आले व त्यानंतर इंदुताई बोरले वृद्धाश्रम येथे गरीब गरजू लोकांना ब्लँकेट वाटप तसेच शहरात विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष श्री गयानचंद भोगावत, नितीन उत्तरवार, उपजिल्हा रुग्णालयाचे फार्मासिस्ट अजय शामकुवर, सलमान बेग, सोहराब खान, राजेश सातुरवार, संदीप पटे, सय्यद शोएब, फरहान खान, हर्षद शर्मा आदी उपस्थित होते. मारेगाव वार्ता, वाजिद कुरेशी, पांढरकवडा, यवतमाळ.